सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. जर आपण चॅनलवरती नवीन आलेला असाल तर ऑल न्यूज मराठी 2.0 चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की रोजची रोज कांद्याच्या दरासंदर्भात महत्त्वाचे अपडेट व बाजारभाव या चॅनलवरती पाहायला मिळेल. खूप सारे कांदा उत्पादक शेतकरी मित्र व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये. तर चला आता संपूर्ण बाजारभाव आपण जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता, पहिली बाजार समिती लासलगाव या ठिकाणी 7968 क्विंटलची आवक आलेली होती, तर 2024 रुपयांचा बाजारभाव या ठिकाणी मिळालेला आहे. लाल कांदा आलेला होता. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी 10,000 क्विंटलची आवक, तर 2026 रुपये या ठिकाणी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. पुढील बाजार समिती मनमाड 3000 क्विंटलची आवक, तर 1923 जे आहे ते या ठिकाणी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. लाल कांदा आलेला होता. तर पुढील बाजार समिती सांगली या ठिकाणी लोकल जात, तर 4456 क्विंटलची आवक व या ठिकाणी 2350 रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे. पुढील बाजार समिती पुणे लोकल कांदा 8052 क्विंटलची आवक, 2500 रुपयांचा कांद्याला भाव मिळालेला आहे. पुढील बाजार समिती पुणे मोशी 2500 रुपयांचाच या ठिकाणी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे, तर 189 क्विंटलची आवक आलेली होती व लोकल जात आलेली आहे. तर पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत या ठिकाणी पोळ कांदा 12422 क्विंटलची आवक, तर 2027 रुपयांचा बाजारभाव या ठिकाणी कांद्याला मिळालेला आहे व सर्वसाधारण दर 1801 रुपयांचा पाहायला मिळालेला आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, 1500च्या पुढे कांद्याचे बाजारभाव आता सरकलेले आहेत, तर काही ठिकाणी 2000 तर 2500 रुपयांचा बाजारभाव पाहायला मिळत आहे. तर आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.